Hello guys, welcome to our YouTube channel. तर भावांनो, नौदलामध्ये भरती चालू झाली आहे. तर नौदल 2026 ही भरती चालू झालेली आहे. तर जितक्यांना पण फॉर्म भरायचे तितके जण रेडी राहा, फॉर्म भरायला लगेच चालू करा भावांनो. जितक्या लवकर फॉर्म भरता तितक्या लवकर चांगलं असतं, कारण नंतर पुढे चालून जर साईटला इश्यू आला तर फॉर्म भरता येत नसतात. तर लवकरात लवकर अपील करा. हे इलेक्शन पिलेक्शन आपल्या काही कामी येणार नाही भावांनो. नोकरीसाठी अप्लाय करा. नौदल भरती आहे, फेडरल बँक भरतीसुद्धा चालू आहे. आणि त्याच्यानंतर आपली जी कोर्टाची भरती चालू होती तिचीसुद्धा आता जी लास्ट डेट होती 5 तारीख, ती सोडून आता ती डेट झाली आहे 16 तारीख झाली आहे. तर मग जितक्या लोकांना फॉर्म भरायचं तितक्या लवकर जितक्या लवकर जाऊन आपले जवळच्या नेट कॅफेवर जाऊन फॉर्म भरा, नाही तर स्वतः फॉर्म भरा भावांनो. जितक्या लवकर होईल तितक्या लवकर फॉर्म भरा. आणि कुठली पण अडचण आली तर आपल्या ज्या कमेंट्समध्ये सांगा, सगळ्या अडचण आपण सॉल्व करू, काही विषय नाही. आणि आपलं जे डिस्क्रिप्शन आहे त्यामध्ये एक PDF link आहे, ती PDF link नाही, सॉरी, एक PDF आहे, ते ओपन करा. त्याच्यामध्ये पूर्ण जाहिरात आहे नौदल भरतीची, काय वयोगट आहे, त्याच्यानंतर जाहिरात म्हणजे त्याच्यासाठी मे बी ग्रॅज्युएशन लागतं आहे, मे बी म्हणजे ग्रॅज्युएशन लागतं आहे. तर सगळे जितके पण शैक्षणिक पात्रता, वयोगट, काय सगळी जी इन्फॉर्मेशन आहे आपल्या PDF डिस्क्रिप्शनमध्ये एक PDF आहे, त्यामध्ये असेल. तर काही बी अडचण आले कमेंटमध्ये सांगा, सगळे आपण सॉल्व करू, त्याच्या व्हिडिओ बनवू, काही विषय नाही. अजून नवीन नवीन भरतीची जर माहिती पाहिजे असेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ कुठं काढतो हे इम्पॉर्टंट नाही, माहिती काय देतो हे इम्पॉर्टंट भावांनो. फक्त ऐका, लक्ष ठेवा फक्त आपल्या चॅनलवर.